जिल्हा परिषद शाळा टोली येथे आज आपण आगळा वेगळा उपक्रम घेणार आहोत. हा आहे रंग ओळखण्याचा उपक्रम. या उपक्रमामध्ये वर्ग पहिलीच्या विद्यार्थ्यांना आपण रंग ओळख पटवून देण्यासाठी हा उपक्रम घेणार आहोत, हा खेळ घेणार आहोत. मी आधी चॉकनी एक राऊंड आखून दिलेला आहे. त्याच्यामध्ये मी काय टाकलेले आहे, बटन्स टाकलेले आहेत. आणि बटन्स टाकल्यानंतर आता विद्यार्थ्यांना फक्त दोनच बोटांनी उचलायचं आहे. बेटा, किती बोटांनी उचलायचं आहे? दोन. किती बोटांनी किती बोटांनी उचलायचं? दोन बोटांनी. मी जो रंग सांगणार तो रंग उचल उचलायचा आहे. आपल्याला ग्रीन रंग उचलायचा आहे. कोणता? ग्रीन. पण मी स्टार्ट म्हटल्यावर वन टू थ्री स्टार्ट. ज्याच्याजवळ जास्त बटन्स येणार तो विनर होणार. दोनच बोटांनी उचलायचं आहे. उचला, दोनच बोटांनी उचलायचं आहे. शाबाश. ज्याच्याजवळ जास्त बटन्स तो विनर. दोनच बोटाचा, जो तिसरा बोट लावणार तो आउट. रोहन, तिसरा बोट लावायचा नाही, दोनच बोटांनी उचलायचंय. तिसरा बो हा शाबाश. क्रिश आउट हो गया. अपने पास की सब तुझ्या जवळच्या सगळ्या तिथे तीन बोटं लावायचेच नाही, दोन बटन उचलायचं, दोन बोटांनी उचलायचं, तीन बोटं लावायचे नाही. जो तीन बोटं लावणार तो आउट होणार. शाबाश. ज्याच्याकडे जास्त बटन्स जमा होणार त्याला आपण बक्षीस देऊया. हा, स्टॉप. हम्म आता आपल्या आपल्या जवळचे बटन मोजा, किती झाले बघा, बघा किती.
नऊ, दस, ग्यारह, बारा, तेरा, चौदा, पंधरा,
दस.